नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या लेटर पॅडचा वापर करत सुमारे 48 कोटींची कामे नियमबाह्य पद्धतीने प्रस्तावित केली असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते अनिरुद्ध शेळके यांनी केला आहे. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्फत प्रस्ताव जाणे गरजेचे असताना जिल्हा नियोजन समितीकडे पालकमंत्र्यांच्या लेटर पॅडवर हा प्रस्ताव पाठवून संबंधित कामे नियमबाह्य पद्धतीने मंजूर करून घेतल्या जात असल्याचा घाट घातला जातोय, असा आरोप देखील त्यांनी केला आहे.
जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून जिल्ह्याला मोठ्या प्रमाणात निधी येतो. जिल्ह्यातील आमदार आणि पालकमंत्री यांच्या संमतीने हा निधी खर्च केला जातो. मात्र यावेळी जिल्हा नियोजन समितीकडे सुमारे 48 कोटींची कामे प्रस्तावित करण्यात आली आहेत. विशेष म्हणजे कामाचे तुकडे करून 10-10 लाखांची कामे या पद्धतीने ही कामे प्रस्तावित करण्यात आली आहे. सुमारे 48 कोटींची कामे प्रस्तावित असून जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्फत या कामांचे प्रस्ताव जाणे शासकीय नियमानुसार बंधनकारक आहे. मात्र असं असताना देखील पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या लेटर पॅडचा वापर करत हे प्रस्ताव थेट जिल्हा नियोजन समितीला पाठवण्यात आले. त्यामुळे नियमबाह्य पद्धतीने पालकमंत्री काम करत असून कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी हे सगळं केलं जात असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते अनिरुद्ध शेळके यांनी केला आहे.
2025-26 या वार्षिक नियोजन समितीच्या कामाचा आढावा एकदा घेतला असता यामध्ये असं दिसून आलेले आहे की अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये अनियमितता काम वाटप समितीमध्ये दिसून आलेली आहे. बऱ्याच कामांमध्ये म्हणजे जवळपास सर्वच कामामध्ये मी माननीय जिल्हाधिकारी मॅडम तथा सचिव सदस्य नियोजन समिती व तसेच माननीय मुख्याधिकारी जिल्हा परिषद जालना यांच्याकडे रीतसर तक्रार केलेली आहे की प्रत्येक कामं हे जे आहेत हे 10-10 लक्ष रुपयांचे तुकडे करून देण्यात आलेले आहे. यामुळे व्यवस्थित कामाचा दर्जा नीट राहत नाही व योग्य पद्धतीनं ते काम होत नाही. तसेच मुद्दाम होऊन काही खडीकरणाचे कामे असतील, काही वेगवेगळे कामं असतील जे गुणवत्तेला न धरता गुणवत्ता पूर्व होणार नाही याची पुरेपूर काळजी घेऊन माननीय पालकमंत्री महोदयांनी असे कामं प्रस्तावित केलेले आहेत असे मला वाटते. तसेच माननीय मुख्याधिकारी जिल्हा परिषद यांच्या जे प्रस्ताव सुचवत असतात यांच्या प्रस्तावानेच कामं मंजूर होत असतात नियोजन समितीमध्ये. परंतु माननीय पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांनी अशा प्रकारची कोणतीही प्रकारची तसदी न घेता परस्पर आता स्वस्वाक्षरीनं त्यांच्या लेटर पॅडवरती त्यांनी नियोजन समितीला पत्र दाखल केलेले आहेत. म्हणजे पत्र कामं सुचविणारे हेच आणि मंजूर करणारे सुद्धा हेच. ही अशी पद्धत ही जालन्यानं पहिल्यांदाच बघितलेली आहे असं मला वाटते. व तसेच काही काही गावांना यांनी जसं पूर संरक्षण कामामध्ये जालना शहराला कोणत्याही प्रमाणामध्ये काही देण्यात आलेलं नाही आहे. आपण जर बघितलं मागील काळामध्ये पुराच्या याच्यामध्ये जालनामध्ये अतोनात मोठ्या प्रमाणामध्ये सर्व दुकानदार असतील, किरायदार असतील व घरमालक असतील यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. परंतु माननीय पालकमंत्री महोदयांना यांना थोडीसुद्धा तसदी वाटली नाही की भाग्यनगर असेल, शिवशक्ती दालमिल असेल या ठिकाणी कोणतेही पूर संरक्षण कामासाठी निधी देणे. इवन माननीय पालकमंत्री महोदयांनी शब्द दिला होता की या ठिकाणी मी नक्कीच निधी तरतूद करेल, परंतु माननीय पालकमंत्री महोदयांनी तसं न करता दुधना नदीवर 50 लाख रुपये व सीना नदीवरती 50 लाख रुपये ते सुद्धा 50-50 लाख रुपयाचे एक काम नाही दिले, 10-10 लाख रुपयाचे तुकडे करून काम देण्यात आलेले आहे. ही अत्यंत मोठ्या प्रमाणावरची अनियमितता आहे. तसेच माननीय जे नियोजन अधिकारी आहेत सुचित कुलकर्णी यांनी पत्राद्वारे 12/9/2025ला जे पत्र जाहीर केलेलं आहे याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की तुम्ही जे काही कामं जे आहेत हे सर्व कामे क्लब टेंडरनुसार तुम्ही सादर करावेत, परंतु त्यांच्या नियमाचं सुद्धा उल्लंघन करून माननीय पालकमंत्री महोदयांनी ज्या असे ही जी मनमानी कारभार आहे तो आम्ही नक्कीच खपवून घेतला जाणार नाही. व तसेच काही तालुक्यांना झुकते माप देण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये इथे काम करण्यात आलेलं आहे. घनसावंगी तालुक्यामध्ये विविध गावामध्ये 1 कोटी 49 लाख रुपये प्रति गाव असे मिळून 7 गावामध्ये जवळपास 10.5 कोटी रुपयांचे कामं माननीय पालकमंत्री यांनी मंजूर केलेले आहे. अंबड तालुक्यातील 3 गावांमध्ये 1.5 कोटी रुपये प्रमाणे त्यांनी कामं देण्यात आलेले आहे. जवळपास 4.5 कोटी रुपये या 3 गावामध्ये देण्यात आलेले आहे.
आता तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी ही आहे की ज्या ठिकाणी सर्वे करून जे माननीय जिल्हा परिषद मुख्याधिकारी हे जे प्रस्ताव देतील त्या प्रस्तावाच्या अनुषंगाने यांनी कामं मंजूर करावीत. स्वतःच्या मनमर्जीने, स्वमर्जीने व कार्यकर्ते सांभाळण्याच्या हिशोबाने यांनी ते करू नये ही आमची प्रथमतः मागणी आहे. व आमच्या मागणी जर आम्हाला माननीय मुख्याधिकारी यांनी, जिल्हाधिकारी यांनी जर न्याय दिला नाही तर आम्हाला न्यायालयाचा पर्याय सक्षम आहे.
अनिरुद्ध शेळके.
जालना येथे जिल्हा परिषदेच्या प्रांगणात एका व्यक्तीने अंगावर डिझेल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. घटनास्थळी पोलीस उपस्थित असल्याने मोठा अनर्थ टळलाय. जाफराबाद तालुक्यातील काही जिल्हा परिषद शाळेतील गैरव्यवहाराप्रकरणी कारवाईची मागणी करत हा आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आलाय.
जिल्हा परिषदेच्या शाळा म्हणजे या सध्या समस्यांचे माहेरघर झाल्याचे चित्र जालना जिल्ह्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी कार्यरत असलेले शिक्षक फक्त आपले रोज ये जा करत असून गरीब कष्टकरी शेतकऱ्यांच्या मुलांना शिकवण्याऐवजी नको त्या भानगडी करत असल्याने आज एका सामाजिक कार्यकर्त्याने या शिक्षकांच्या या कार्याला कंटाळून चक्क आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलाय. जिल्हा परिषद कार्यालय प्रांगणात हा प्रयत्न झालाय. जाफराबाद तालुक्यात आम्हा गोरगरीब शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या मुलांना सरकार गणवेश देते, मात्र हे आमच्या मुलापर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे या शालेय गणवेश गैरव्यवहार, पोषण आहार आणि या सर्व प्रकरणाची योग्य ती चौकशी करावी. तसेच जिल्हा परिषद शाळेत संपूर्ण तालुक्यात कार्यरत असलेले सर्व शिक्षक हे मुख्यालय न राहता रोज ये जा करतात. त्यामुळे आमच्या विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा खालावत चाललाय. त्यामुळे आज एका तरुणाने जीवाची बाजी लावत स्वतः अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलाय. शकील पठाण असं अंगावर डिझेल ओतून घेणाऱ्या व्यक्तीचं नाव असून त्याला पोलिसांनी ताब्यात घेत रुग्णालयात दाखल केले आहे. तर आत्मदहनाचा इशारा दिलेला असताना प्रशासनाने गांभीर्याने घेतले नसल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी केला आहे.
काय प्रमुख मागणी होती तुमची?
मी जाफराबाद तालुक्याच्या शकील पठाणे, मावरा गाव आहे. आमची मागणी अशी आहे, शिक्षक निवासन राहत नाही आणि गणेश वाटप होत नाही आणि पोषण आहार फक्त भात खाऊ घालते मुलांना.
अजून?
आणि आम्ही नंतर ते असं केलं की आता न्याय देत नव्हते तर आम्ही आत्मदानाचा इशारा दिलेला आहे. तर आम्ही आलतो पण आम्हाला साहेब लोकांना वाचू तर आम्ही मार्गी लागले तर पण नाही तर आमचं काम चालूच राहणार आहे.
सीओ मॅडमला त्यांना भेटले होते का अगोदर?
सगळ्यांनी भेटलो आम्ही, सगळ्याला पत्रव्यवहार झालेला आहे, पत्र पण दिलेले आहे आम्ही त्यांना, पण ते फक्त टाळाटाळी करू राहिले आमच्यासोबत.
त्यांनी मागील जिल्हा परिषदमध्ये जाफराबादचा आता तो कार्यकर्ता आहे, वंचित बहुजन आघाडीचाच कार्यकर्ता आहे जाफराबादचा, आणि ते शकील पठाण म्हणून त्यांचं नाव आहे. त्यांनी मागं इथं जिल्हा परिषदसमोर तिथल्या गटविकास अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये शिक्षक चालित समितीच्या त्या संदर्भात त्याने त्या ठिकाणी तक्रार दिली होती. त्याने मागं उपोषणसुद्धा केलं होतं आणि त्यांची मागणी पुरी नाही झाली आतापर्यंत. उपोषण 17 दिवस करून काही फायदा नाही झाला. त्याच्या रागाने आणि त्याच्या रोषाने जिल्हा परिषद जिल्हाधिकारी कार्यालयाच्या म्हणजे जिल्हा परिषदच्या विरोधामध्ये, शिव मॅडमच्या विरोधामध्ये त्यांनी त्या ठिकाणी आत्मदहन करण्याचा इशारा केलेला आहे. आणि इशारा दिल्यानंतर ते आत्मदहन करण्याची त्याने कोशिशच केली. खरोखर त्याचं आत्मदहन होतच होतं, पण पोलिसांच्या सगळ्या लोकांच्या मदतीने त्या ठिकाणी त्याचा प्राण वाचलेला आहे. ही घटना खूप गंभीर आहे. त्याचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करतो आणि आम्ही त्याला आता इथं कदीम जालन्यासुद्धा जाऊन भेटलेलो आहे. हे असं घटना व्हायला नाही पाहिजे, कारण की आता एवढं नादर चांगल्या काम चालू आहे म्हणते शिव मॅडमचं, आणि शिव मॅडमने त्याच्यावर लक्ष घालायला पाहिजे. हे लागलं तर त्यांनी तिथं आढावा बैठक लावा जाफराबादला, आणि तिथं काय ते प्रकार आहे नेमकं, काय शहानिशा आहे ते करून बघावं. त्यांची बऱ्याच दिवसांनी ती मागणी आहे. या घटनेचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करतो आणि जे काय त्यांची मागणी आहे त्याचा आम्ही पाठपुरावा आता वंचित बहुजन आघाडी करणार आहे.
आजचे जे आंदोलन करते, भेट घेतली का? शिक्षणाधिकाऱ्याची भेट घेतली का? काय आश्वासन दिलं?
हो, त्या लोकांनी 2 वेळेस भेट घेतलेली आहे, शिक्षण अधिकाऱ्याशी भेट घेतलेली आहे आणि एक वेळेस मॅडमला भेटले ते. फक्त त्यांना हा आणि हा असंच आश्वासन दिलेलं आहे, बाकी त्यांचं कुठं काही कोणची मागणी पूर्ण झाली नाही.
जालन्यात चोरट्यांनी पोलिसांच्या घरात हात साफ करत सोने, चांदी आणि दागिन्यांसह 1 लाखांचा मुद्देमाल लंपास केलाय. त्यामुळे जालन्यात पोलीसच सुरक्षित नाही तर सर्वसामान्य नागरिकांचे काय, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालाय.
जालना शहरात सध्या गुन्हेगारीने डोके वर काढले आहे. रोज या ना त्या घटना घडत असल्याने जालन्यातील सर्वसामान्य नागरिक भयभीत झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अशीच एक घटना आज उघडकीस आली असून या घटनेने संपूर्ण जालना शहरासह परिसरात चर्चेचा विषय समोर आलाय. 31 ऑक्टोबर रोजी कदीम जालना पोलीस ठाणे हद्दीतील पोलीस कॉन्स्टेबल राजेंद्र हेमंत ठाकूर यांच्या समर्थनगर येथील शिवनेरी अपार्टमेंटमधील घरी 28 ऑक्टोबर रोजी रात्री 1 वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी चोरी केली. त्यांच्या घराच्या दरवाजाच्या कडीकोंडा तोडून घरात प्रवेश करत ही चोरी करण्यात आली आहे. फिर्यादी हे त्यांच्या संपूर्ण परिवारासह इंदोर मध्य प्रदेशमध्ये नातेवाईकांकडे गेले होते. याचाच फायदा घेत चोरट्यांनी त्यांच्या घरात प्रवेश करत ही चोरी केली आहे. घरात ठेवलेली 15 ग्राम वजनाची गळ्यातील सोन्याची पोत, 5 ग्राम वजनाची अंगठी, सोन्याची शिक्के आणि रोख 27,000 रुपये असा नगदी लाखो रुपयांचा मुद्देमाल घेऊन चोरटे पसार झाले आहेत. या प्रकरणात कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सावंगी तलान येथील 19 शेतकऱ्यांची नावे सातबाऱ्यावरून गायब केल्याने या शेतकऱ्यांवर आता अतिवृष्टी अनुदानापासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. या प्रकरणातील तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी संबंधित शेतकऱ्यांनी आज जिल्हाधिकारी यांची भेट घेत केली आहे.
जालना तालुक्यातील सावंगी तलान येथील सर्वे क्रमांक 36 आणि गट क्रमांक 170 मधील तब्बल 19 शेतकऱ्यांची नावे सातबारा उतार्यावरून वगळण्यात आल्यामुळे शेतकरी अतिवृष्टी अनुदानासह शासकीय योजनांपासून वंचित राहिले आहेत. यामुळे या शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आली असून संबंधित तलाठी CR Parcha आणि मंडळ अधिकारी रुईकर यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. या प्रकरणासंदर्भात शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी जालना यांना निवेदन दिले असून यात सांगण्यात आले की गेल्या 5 वर्षांपासून भूमी अभिलेख कार्यालयात प्रकरण प्रलंबित आहे. याबाबतचे निर्णय 2 वेळा सखा श्यामा राठोड आणि सूर्यभान बाला राठोड यांच्या वारसांच्या बाजूने लागले होते. तरी देखील राजकीय दबाव आणि आर्थिक व्यवहारांच्या जोरावर काहींनी तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांना भुलवून चुकीचे आदेश काढण्यास प्रवृत्त केले असा आरोप येथील शेतकऱ्यांनी केला आहे. निवेदनानुसार ज्ञानदेव सीताराम राठोड, काशीनाथ प्रतापसिंग राठोड, राजू आसाराम राठोड, अंजे भाऊ उत्तम राठोड, सीताराम प्रताप राठोड, उत्तम सुंदरसिंग राठोड यांनी मिळून राजकीय दबावाचा गैरवापर करत प्रत्येक शेतकऱ्याची नावे सातबाऱ्यावरून काढली. तसेच प्रतापसिंग धूपसिंग राठोड आणि सुंदरसिंग धूपसिंग राठोड यांची नावे कोणत्याही कायदेशीर आधारे न घेता सातबाऱ्यावर समाविष्ट करण्यात आली असल्याचा गंभीर आरोप यावेळी करण्यात आला आहे.
सर्व शेतकरी राहणार तलाव सावंगी गट नंबर 170 मधील 21 नावं सातबाऱ्यावरून गायब झाल्यानिमित्त आज जिल्हाधिकारी कार्यालय यांना समक्ष निवेदन देऊन आज इथं हजर झालो आहोत. संबंधित अधिकारी, मंडळाधिकारी, तहसीलदार, तलाठी यांना रीतसर निलंबित करण्याबाबत ऐन अनुदान आणि नैसर्गिक आपत्तीनं आधीच शेतकरी झपाटलेला आहे, आधीच शेतकरी परेशान आहे आणि अशातच हा काळाचा घाला एक अशा प्रकारचा ह्या अधिकाऱ्यांनी आमच्या शेतकऱ्यावर लादलेला आहे. असंच निवेदन देऊन वेळीच दखल घेतली तर प्रत्येकांना न्याय मिळू शकतो. असंच निवेदन डॉक्टर संपदा मुंडे यांनी वेळोवेळी देऊन सुद्धा अधिकाऱ्यांनी दखल न घेतल्यामुळे ती आज आपल्यात राहिलेली नाही. करिता माझी विनंती आहे सर्व अधिकारी बंधूंना की तुम्ही अर्जाचा वेळेत वेळी दखल घ्यावा, ही आम्हा सर्व शेतकऱ्यांची विनंती आहे. आणि नसता आम्ही उपोषणाला बसण्याची आमची सर्व शेतकऱ्यांची तयारी आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab.
Modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे. जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना 433203. कार्यालय संपर्क 02482 230350. मालमत्ता कर विभाग. कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा: QR कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, POS मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला.
कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर, महानगरपालिका, जालना.